नमस्कार सन्माननीय परीक्षक, शिक्षक वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी आपल्याला मला ऑलिम्पिक स्पर्धेत भाग घेता आला असता तर याविषयी माहिती सांगणार आहे. ते तुम्ही आनंदाने ऐकावे ही माझी नम्र विनंती. आपल्या जीवनात खेळाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. प्रत्येक देशात वेगवेगळे खेळ खेळले जातात. अनेक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या खेळात पारंगत असतात. अशा व्यक्तींच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि त्यांचे कौशल्य जगापुढे आणण्यासाठी ऑलिम्पिक खेळाचे आयोजन केले जाते. ऑलिम्पिक खेळाचे चिन्ह एकात एक गुंतलेली पाच वर्तुळे असतात. ऑलिम्पिक खेळाची सुरुवात 1896मध्ये ॲथेन्स येथे झाले आहे. भारतासह इतर 14 देशांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला होता. ऑलिम्पिक खेळाचे आयोजन दर 4 वर्षांनी केले जाते. ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये कुस्ती, टेनिस बॉल, हॉकी, गोल्फ इत्यादी खेळांचा समावेश होतो. स्पर्धेमध्ये विजेत्याला सुवर्णपदक, कांस्यपदक, रौप्यपदक देऊन सन्मानित केले जाते. आतापर्यंत भारताने ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये एकूण 26 पदके मिळवली आहेत. भारताला सर्वात जास्त पदके हॉकी या खेळात मिळालेली आहेत. नुकत्याच झालेल्या टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भालाफेकपटू नीरज चोपडाने सुवर्णपदक पटकावून इतिहास रचला. ऑलिम्पिक खेळामुळे जगभरातील खेळाडूंना आपल्यातील कौशल्य जगापुढे आणण्याची संधी मिळते. आजच्या युवा वर्गात खेळाबद्दल आवड निर्माण करण्यासाठी ऑलिम्पिक खेळाचे फार मोठे योगदान आहे. ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी अत्यंत समर्पण आणि शिस्त आवश्यक आहे, कारण खेळाडूंनी सतत प्रशिक्षण घेतले पाहिजे आणि उच्च शारीरिक आकारात राहण्यासाठी कठोर कसरत पथ्ये पाळली पाहिजे. ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये उतरण्यासाठी 16 वर्षे वयाची पूर्ण हवी. तसेच मी ऑलिम्पिक चाचण्यासाठी पात्र आणि वर्चस्व मिळवले की मला अधिकृतपणे सहभागी होता येते. परंतु आता मी 12 वर्षाची आहे. ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये उतरण्यासाठी विभागीय, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय आणि नॅशनल स्पर्धा इथपर्यंत मजल मारायची आहे आणि तेही प्रथम स्थानावर. त्यासाठी मी आत्तापासूनच प्रयत्नशील राहणार आहे. माझी आकांक्षा गगनाला गवसणी घालण्यासारखी आहे. तूर्तास मी प्रत्येक स्पर्धेत भाग घेते आहे. म्हणतात ना, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. 2024मध्ये माझ्या वयाअभावी भाग घेता आला नाही, म्हणून मी तुम्हाला ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये 2028मध्ये तुम्हाला नक्कीच दिसेल. राष्ट्रीय अभिमान आणि अस्मितेचे प्रदर्शन मला या खेळामधून खेळून दाखवायचे आहे. धन्यवाद.